नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला स्वर्गीय दि बा पाटील यांचे नाव देण्याच्या दीर्घकालीन मागणीसाठी केंद्र आणि राज्य सरकारचे लक्ष वेधण्याकरिता भिवंडीचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांच्या नेतृत्वात भिवंडी ते उरण जासई या मार्गावर आयोजित भव्य कार रॅलीला नवी मुंबईतील दि बा पाटील प्रकल्पग्रस्त भूमिपुत्र ठेकेदार संघटनेने जोरदार समर्थन दिले. संघटनेने रॅलीच्या ताफ्याचे नवी मुंबई महानगरपालिका प्रशासकीय मुख्यालयासमोर भव्य स्वागत करत या मागणीला पाठबळ दिले आहे.
आज आम्ही देखील या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित आहोत आणि समर्थन देण्यासाठी इथं उभे आहोत, कारण की दिबांचं जे नाव या आंतरराष्ट्रीय विमानतळ देण्यासाठी आमची जी आग्रहाची मागणी आहे ती आत्ता कुठंतरी शेवटच्या टप्प्यात येऊन ठेपलेली आहे. आणि त्याच्यासाठी जी आमचे लाडके खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी जी रॅली आयोजन केली आहे त्याच्यासाठी आम्ही मोठ्या उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत आहोत आणि त्याच्यात सहभागी देखील होणार आहोत. आणि दिबांचं नाव हे या विमानतळाला लागल लागलंच पाहिजे या जिद्दीच्या मागणीसाठी आम्ही आज रस्त्यावर उतरलेलो आहोत. आणि प्रशासनाला असं देखील विनंती करतो, राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांना देखील विनंती करतो, त्यांना इकडचा भूगोल माहीत आहे, इतिहास माहीत आहे, या लोकांच्या भावना आहेत, या लोकांच्या जम जमिनीवर आज विमानतळ उभं राहत आहे. त्या विमानतळाला या इथल्याच नेत्याच्या, स्थानिक नेत्याचं आणि या नेत्याची जी तुम्ही इतिहास बघाल तो या लढवय्या भूमिकेचा इतिहास, या लोकांना पेटवण्याचा, जागा करण्याचं, अन्याय सहन न करू देण्याचं, लढण्याची भूमिका या इथल्या या दि बा पाटील साहेबांमुळे या जनतेला, या इथल्या स्थानिकांना मिळालेली आहे. कारण की ही नवी मुंबई ही आगरी कोळी, बारा बलुतेदार या जातीच्या लोकांच्या शेतजमिनींची जी वसलेली आहे त्याची आहे. परंतु आज आमची भावना या विमानतळाच्या नामकरणात गुंतलेली आहे की या विमानतळाचं नाव हे इथल्या स्थानिक नेत्याचंच असावं. आमच्या दि बा पाटील साहेबांनी इथल्या स्थानिकांसाठी, भूमी भूमीसाठी आणि दिबांचं या शहरापुरतं, या नवी मुंबईपुरतं योगदान नसून तर त्यांनी जो लिंगभेद कायदा जो ज्यासाठी लढा दिला तो पूर्ण देशासाठी आज लागू आहे लिंगभेद कायदा. म्हणून दिबा या नावासाठी रास्त आहेत आणि दिबा या नावासाठी हेच नाव या विमानतळाला शोभून दिसणार आहे. म्हणून आम्ही या नावासाठी आम्ही अग्रेसर आहोत. म्हणून त्याच कारणासाठी इथं जनसंख्येने आम्ही सर्व तुम्ही बघाल पूर्ण नवी मुंबईपासून भिवंडी ते जासईपर्यंत ही रॅली आहे आणि आमच्या सर्व समाजाचे लोक आमचे पण असेल आणि इथं जे परराज्यातून आलेले पण या त्यांना या शहराचा इतिहास माहिती आहे, इथले इथले ते या शहराला देखील आपलं शहर म्हणून मानतात, ही लोक देखील या रॅलीमध्ये सहभागी आहेत. दिबांसाठी आपण जेवढे बोलू तेवढं थोडंच आहे, परंतु त्यांच्यासाठी मी एक दोन शब्द बोलतो की साम्राज्य उभं राहतं ते कोसळतंही, पण दीर्घकाळ टिकतं ते म्हणजे त्यांचं तत्व आणि व्यक्तिमत्व. त्यांनी जे व्यक्तिमत्व आणि तत्व या भूमिपुत्रांसाठी समोर सादर केलेलं आहे, त्याच आधारावर लढण्याची भूमिका या भूमिपुत्राच्या अंगात नसानसात घुसलेली आहे. त्याच्यासाठीच आम्ही या रॅलीचं समर्थन करण्यासाठी आम्ही प्रत्येक भूमिपुत्र गावागावातून रस्त्यावर आज उतरलेला आहे.
या रॅलीने नवी मुंबई, ठाणे, पालघर आणि रायगड जिल्ह्यातील भूमिपुत्रांमध्ये उत्साह निर्माण केला असून सरकार या मागणीला किती गांभीर्याने घेईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, नवी मुंबई.